शेतकरी मित्रांनो, चालू वर्षी ऑक्टोबर एंडपर्यंत भरपूर पाऊस झाल्यामुळे जमिनी भरपूर ओल्या राहिल्या. पूर्व मशागत ऊस लागवड करण्यापूर्वी करता आली नाही, त्यामुळे सध्या सर्व भागामध्ये ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात जोरदार चालू आहे. शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरचं आत्ताचं जर तापमान बघितलं, मागील आठ दहा दिवसापासून दिवसा व रात्रीचे तापमान खूप कमी झालेले आहे. ऊस उगून येण्यासाठी पंचवीस ते बत्तीसपर्यंत तापमान हे पाहिजे. हे तापमान ऊस उगवणी एवढे पोषक नाही, त्याच्यामुळे ऊस उगून यायला उशीर होणार आहे. काही ठिकाणी ऊसाच्या कांड्यांची डोळ्यांची मर होण्याची चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे ऊस लागवड करताना एक दोन गोष्टी आपण लक्षात घेऊ की लागवड करताना दोनशे किलो बेणं प्रति एकरी जास्त लागलं तरी चालेल, परंतु ऊस लागवड करताना दाट लागवड करा. म्हणजेच काय, आपण जर बघितलं व्हिडिओमध्ये तर आपण ह्या कांड्या सव्वा सव्वा याच्यावरती कांडी टाकलेली आहे. अशा पद्धतीने कांडींची लागवड करा. लागवड करताना आपण जर बघितलं, ह्या कांडीचा डोळा, हा डोळा हा लागवड करताना एक डोळा डाव्या साईडने ठेवा आणि दुसरा डोळा हा सरीच्या उजव्या साईडने आला पाहिजेत. अशा पद्धतीने आपण ऊसाची लागवड केली पाहिजेत. काही मजूर सरसकट कांडी घेतात आणि सरीमध्ये पायाखाली खोल दाबतात. लागवड करताना फक्त दोन इंच त्या कांडीवरती माती राहील याची आपण काळजी घ्यायला पाहिजेत. गेल्या दहा दिवसापासून ज्या शेतकऱ्यांनी ऊस लागवड केली त्या शेतकऱ्यांची एक समस्या अशी आहे की काही लेबरनी